हे जे काही तुमचं मांडणं सरकार समोर मांडण्याचा प्रयत्न करता आहात, याला सरकार कितपत दाद देईल या बाबतीत मी साशंक आहे.
घ्या काय बोलायचं?
जे शिक्षक आहेत त्यांना माझं एक आवाहन आहे. मी तुम्हाला आंदोलन मागे घ्या म्हणणं हे मला शोभत नाही, पण तरी देखील तुम्ही जो काही क्लेश करता आहे, स्वतःच्या शरीराला त्रास देऊन अन्नत्याग करून तुम्ही हे जे काही तुमचं मांडणं सरकार समोर मांडण्याचा प्रयत्न करता आहात, याला सरकार कितपत दाद देईल या बाबतीत मी साशंक आहे. परंतु काल जे झालं ते मी तुम्हाला यापूर्वी सांगितलंय. त्या मीटिंगला मी स्वतः होतो, आमंत्रित होतो, रहाटे काका होते. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं ना की कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा, त्रुटीचाही आणा आणि टप्पा वाढचाही आणा आणि शासन निर्णय तुम्हाला आचारसंहितेच्या पूर्वी काढून देतो. मग इतकं सगळं सांगितल्यानंतर महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, ते हे नक्की करतील, शासन निर्णय नक्की काढतील आणि याच्यासाठी फॉलोअप ठेवायला आम्ही आहोत ना सगळे, आम्ही सगळे इथेच आहोत. त्यामुळे माझं तुम्हाला आव्हान आहे, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून तुम्हाला जर उपोषण मागं घेता आलं, तुम्हाला जर तुमच्या शरीराचा क्लेश न करता आला तर मला आनंद होईल. बघा, विचार करा. धन्यवाद.